दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या टर्मिनल तीन सुगंध येऊ लागला बॅग मधून येणाऱ्या या मनमोहक सुगंधाने आजूबाजूच्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं विमानतळाच्या सुरक्षेसाठी तैनात असलेले सी आय एस एफ चे जवानही या मनमोहक सुगंधाच्या मोहातून सुटू शकले नाही त्याचवेळी सी आय एस एफ गुप्तचर पथकाच्या नाकापर्यंत हा सुगंध पोहोचताच त्यांच्या मनात एक विचित्र संशय आला त्यानंतर सीआयएसएफ जवानांनी ज्या बॅगमधून हा वास येत होता त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली विमानतळाच्या सुरक्षेशी संबंधित एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रदीर्घ कसरत केल्यानंतर सी आय जवानांना ती बॅग शोधण्यात यश आलं ज्यातून हा सुंदर सुगंध येत होता त्यानंतर ज्या प्रवाशाची ही बॅग होती त्याला उसे रँडम सिक्युरिटी पॉईंटवर आणण्यात आलं एक्सरे दरम्यान बॅगच्या दोन उडेन लॉक्स सारख्या वस्तू दिसल्या त्यानंतर प्रवाशाला चेक इन आणि इतर विमानतळ प्रक्रियेसाठी पाठवण्यात आलं या प्रवाशाने चेक इन आणि इमिग्रेशन प्रक्रिया पूर्ण करताच त्याला पुन्हा एकदा चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं विमानतळ सुरक्षा अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रवाशाला पुढील तपासासाठी डिपार्चर कस्टम कार्यालयात था आणण्यात आलं यानंतर सी आय या एस एफच्या टीमनं कस्टम अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही बॅग उघडली पिशवीत दोन लाल रंगाच्या उडेन लॉक्स सापडल्या तपासादरम्यान कस्टम अधिकाऱ्यांनीही या दोन लाकडांबाबत संशय व्यक्त केला त्यानंतर सीआयएसएफ लाकडांची पडताळणी करण्यासाठी वन अधिकाऱ्यांशी संपर्क साधला विमानतळावरील तपासादरम्यान वन अधिकाऱ्यांनी पुष्टी केलेली की जप्त करण्यात आलेले लाकूड लाल चंदनाचं होतं सीआयएसएफच्या प्रवक्त्यानं दिलेल्या माहितीनुसार आय जी आय विमानतळावरून जप्त करण्यात आलेल्या ला। लाल चंदनाची किंमत अंदाजे पंचवीस लाख रुपये आहे त्याचवेळी लाल चंदन घेऊन जाणाऱ्या प्रवाशाचं नाव गुयन थान तुंग असा असून तो व्हिएतनामचा नागरिक आहे फ्लाईट क्रमांक वी जे नऊशे बहात्तर ने तो हनोईला रवाना होणार होता दरम्यान जप्त करण्यात आलेल्या ला लाल चंदनासह आरोपी प्रवाशाला पुढील कारवाईसाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या ताब्यात देण्यात ता आलाय